Oh, right. no. सर्गत मतदारसंघाची निवडणूक हे खऱ्या अर्थाने माझ्या निष्ठावंत शिवसैनिकांनी आणि भारतीय जनता पार्टी असेल निकरीने झिंज दिलेली होती आणि म्हणून आपल्याला आज हा ऐतिहासिक विजय या ठिकाणी प्राप्त झालेला आहे आपण सारेजण पाहताय की जी आदृश शक्ती माझ्या विरोधात काम करत होती अलायन्स त्यांनी ह्या पद्धतीनं मला पाडण्याचा डाव मांडलेला होता परंतु तो डाव दृष्टावंत शिवसैनिकांनी उचलून लावलेला आहे आज माझा विजय होत असताना या मतदारसंघातून